सोन्याच्या लालसेपोटी एका वृद्ध महिलेच्या अस्थी चोरी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. Chhababai Kashinath Patil यांचं काही दिवसांपूर्वी वृद्धापकाळानं निधन झालं होतं. त्यांच्यावर मेहरून स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आले. मृत्यूपूर्वी त्यांच्या इच्छेनुसार अंगावरील सोन्याचे दागिने काढण्यात आले नव्हते आणि याचाच फायदा घेत चोरट्यांनी रात्री स्मशानभूमीतून त्यांच्या अस्थींमधील डोक्याचा, हाताचा आणि पायाचा भाग चोरी केल्याचा प्रकार समोर आलाय.
त्यांनी जे सोनं काही थोडंफार असेल, त्यांच्या आईची जी इच्छा होती की बाबा सोनं थोडंसं अंगावरती राहावं आणि मला वाटतं मुलांनी सोन्यांनी ते तसं सोनं राहू दिलं आणि त्या ठेवत असताना अंत्यविधी होत असताना मला वाटतं कोणीतरी अं, कावळ्यांची नजर त्याच्यावरती राहिली आणि ही घटना घडलेली आहे. याच्यात महापालिका प्रशासनाने लक्ष घालणं गरजेचं आहे. इथे ज्या सुविधा आहे त्या सुविधा मला वाटतं कॅमेरे असतील, वॉचमन असेल, याची नोंद करणं खूप गरजेचं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.